SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगरमध्ये तिसऱ्या श्रावणी शनिवार निमित्त मुंजोबा मंदिर येथे अभिषेक, सत्यनारायण पूजा आणि महाप्रसादाचे आयोजन समस्त मार्केटयार्ड मित्रपरिवार यांच्या वतीने करण्यात आले. आनंद हरेल आणि सौ मेघा हरेल यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा करण्यात आली. मागील 9 वर्षांपासून मुंजोबा मंदिरामध्ये महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. या प्रसंगी बाजार समितीमधील व्यापारी, कष्टकरी वर्ग आणि टेम्पो चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रकाश काळे, प्रकाश रासकर, गणेश चौरे, ज्ञानेश्वर घोडके, पप्पू सय्यद, गणेश माडगे, अर्जुन खताडे, पिंटू फुलसौंदर, निलेश कानडे, प्रवीण जाधव, सुहास ठुबे आदींनी परिश्रम घेतले. Bureau report, SATYAJEET MAHARASHTRA, Ahmednagar.
ताज्या अपडेट्ससाठी SATYAJEET MAHARASHTRA news चॅनलला सबस्क्राईब करा.